कधी येणार आहे तुम्ही इकडं उताष्टेला?
आता रानात घरी चाललोय बघा.
होय. हे का मंडळी, पाहुणा काय अजून आला नाही.
नमस्कार सगळ्यांना. तर आता कार्यक्रम जवळ आलाय न, चालू आहे घराचं काम, ते कलर द्यायचं. पलीकडची घरं झाले ते कलर देऊन, आता इकडची बघा घरं चालू आहे ते कलर द्यायला. हो का कारभार आहे.
नमस्ते मंडळी, काय चाललंय बघा, काम चालू आहे आमचं, पेंटरचं काम लागलंय मला. आई काढून देते पसारामध्ये काढते आणि मी देते कलर.
हे आता ही मी काढते बघा, ही भांडी हालत नाही ती एका एका हाताने. हो.
जुनी भांडी आहे पहिली.
पहिली ही पितळीची जुनी भांडी. हा?
अजून दसरा काल्यावर झाला.
हॅलो, बोला.
हा. आता काय तर काम करून करून जमून जायचं, हे कलरच्या ह्यानं पसारा आवरूनच.
पुसायला फरशीवर आता ही खरमुडी जरा फरशी आहे, त्याच्यावरच काय माहित निघतंय का नाही त्यानं.
ह्याचं निघतंय ते ह्याने.
खरडावं लागेल. ओला आहे तोपर्यंत पुसून घ्यायचं.
भांड्याच्या नाही, भांड्याच्या काट्याने निघतंय ह्याचं.
होय.
हं, तिकडच्या बाहेरच्या वरांड्यातलं तसंच निघलं की अहो.
त्यानं बी निघतंय चांगलं, ते उलटाने म्हणे आहे का, त्यानं बी निघतंय, त्यानंच काढलं मी पण तिकडं फरशी प्लेन आहे.
हं. होय. हां, नाही, ह्याचं निघतंय त्या भांड्याच्या काट्याने. लय आता बाबा हे उचलायचं आणि ठेवायचं माणूस देवाच्या आधीच जमून जायचं व्हाय. आणि ही राडा उचलून उचलून आता हे एक तर दोन माणसाला हालत नाही.
मला पण भांडी घासायची ते एक वरची, आणि कलर देऊन काय झालं, सगळा धुरळाच बसलाय त्याच्यात.
हा. हा. अजून
ते घासलेली भांडी लागली नाही तशी ठेवली, ते वरची बी काढायला.
नाही, आता सगळे घासायचे आता 2 दिवस भांडीच आता. आणि म्हणजे देवदेवाला मोकळं झालं.
आतल्या घरात द्यायचा कलर, आतल्या घरात
हं. नाही, आपल्या घरात नको आता.
पुसायला परत तीच करावं लागतंय.
हं. काय जमून गेले अगं मी तर हे असल्या राडा उचलायला मला लई येतोय आता. हो, नको वाटतंय उचलायला राडा ग. आणि उचल आणि आणि पितळेच्या तर भांड्याचं नकोच वाटायला लागले, नाव सुद्धा घेऊ वाटत नाही.
बघा अजून भांडी काढून ठेवले ती घासायला ते.
नाही आली सानी बाई.
हांडा उचल ना तुला चांगला जड आहे.
बघू
बघ की, बघ बरं उचलून याच्या हाताने बघा उचलतोय का.
जरा
ड्रेस कसा वाटला मंडळी सांगा मला.
जरा माझा हात दुखायला लागला.
आहे का नंबर एकचा?
नाही, 5.5 किलोचा हांडाच आहे.
नंबर एक आहे का ड्रेस? कलर दिला बघा माझी मेस घरी. इशेक काय झालं माहिती आहे का? आता येतोय फोन मला पेंटरचा, आज आलाय बघा 8 दिवसात ना. अशा प्रकारे दिलाय बघा भोळ्या बाबड्या पद्धतीनं कलर पण मस्त आलाय चांगला. पेंटरला सांगितलं होतं मला कामाला जमायचं नाही म्हणून, पण काय केलं पेंटरने, आलं जरा टाका टाकायचा नाथ आहे त्यांना, दोघं बी प्यायची. तर आली एक दिवस झाला, प्रोग्राम झाला, एक आतली खोली केली आणि ज्या गायब ज्या झाली म्हणता अगा आया फोन उचलना काय करना बंद. मग आज गेल्या 2 दिवसात आलं तर सामान न्यायला. म्हणलं कशाच सामान?
नाही म्हणलं मिळणार नाही सामान बिमान काय नाही, पण आपल्या ओळखीचे इथे चांगल्या, त्यांना म्हणलं असू द्या मला देऊ द्या, कवर करू द्या म्हणलं, एवढी एक रूम राहिली इकडची. तर मग करतोय मीच, देतोय कलर.
आता हे आपण घरात कलर द्यायचा का नाही काय की आता ते ठरवतेली. इकडं बघा हे बंदच असतंय, कारण बाहेर ते जनावर घेऊन गेल्यावर खिडकी ती पॅक केल्यामुळं लय असं म्हणजे वास येते.
एकदम पातळमध्ये लहान साईजमध्ये म्हणजे
इकडं बघा हे घरातला देवार आहे,
मध्ये रिंग असते असं कमी जास्त आहे.
हो का, हे घरातला देवार आहे आणि तिकडं बाहेर आमचं मंदिर आहे.
हां
तर 27 तारखेला नक्की कार्यक्रमाला या सगळेच ना. आणि आता आमची गडबड चालू आहे, 2-3 दिवस काय व्हिडिओ आला नाही तर, म्हणजे 2-3 दिवस म्हणण्यापेक्षा लय दिवस झाला देवदेवामुळं व्हिडिओच बनवलं नाही तर गडबड गडबड काम चालू. तिकडं सगळा पसारा काढून घेतलाय, कलर सांडलेला ती घासून धुवून घेतला. आता अजून देवदेव झाल्यावर अजून परत फिरशी अजून काढायला चालू होईल राडा.
बघा हिचा भाव कायला नाही मदत करू लागायला. हां मग त्यांना बघा फोन लावतोय आता, बघूया आपण काय म्हणतात ती. फोन उचलला तर माझा हो का
<laughs>
व्यस्त आहे म्हणते ते.
किती फायदा करून घेता भावा.
मग काम आहे का नाही, एवढं मोठा देवदेव आहे, कार्यक्रम आहे, काहीतरी हातभर लावावा थोडाफार.
हा
हां करावं लागतं का नाही सांग बरं. येऊ
चालू असेल फोन कुठेतरी.
असं आहे म्हणजे कामाला नाही पुन्हा काय करायचं आहे मग. हां उचल नाही फोन, हो का लावतोय. हॅलो, कधी यायचं आहे तुम्ही इकडं? देवदेव आहे आपला, काम हे आहे घरी पडलेलं.
काय काय?
कधी येणार आहे तुम्ही इकडं उताष्ट्याला?
आता रानात घरी चाललोय बघा.
होय. हे का मंडळी, पाहुणा काय अजून आला नाही. देवदेव आहे एवढं काम आहे तरी एकटाच पळतोय करतोय, आणि पाहुणा नेसताच आयर घेऊन येणार आहे मोकळ्यात.
आयर तर कशाला तवा.
बघा आयर बी आणत नाही म्हणते, तर तुम्हीच सांगा मंडळी. आता फोन केलाय मी त्यांना, पण अजून म्हणतात आयर बी नाही आणत पण काहीच नाही, कसं करायचं?
खरकटी ताट उचलाय तेवढी जीव वाढाय तेवढी यायचं त्या दिवशी.
बघा खरकटी ताटं उचलायला येतो म्हणून, पण आम्ही पत्रवळे आणणार आहे पाहुणं.
मग पत्रावळ्या काय तशाच ठेवायच्या का? दुसरी माणसं त्याच पत्रावळ्यावर जीव घालायची ती वेळ.
<laughs> कसं आहे बघा. हां बरं, म्हणजे पत्रावळ्या उचलता का नुसत्या?
आणि मला धमक्या बी देतोय, मी येणार नाही, असंच नाही, बहिणीचा देवदेव असला तरी. आणि आणि
अहो, हातरा पांघराचे कपडे धुले, घर झाडून काढलंय, कलर देऊ लागितलाय, आता फक्त राहिलाय बाहेरचा.
त्यांना माहिती आहे की हो का मी कलरच्याच कपड्यावर आहे मंडळी, हो का दिसतंय का नाही तुम्हाला, मी कलर देतोय.
अहो, तुम्ही देताय आता बाहेर, दुसरीकडे देताय कलर आता. मेन ठिकाणी देऊन दिला कलर.
होय,
हम्म.
बरोबर असं
भांडी सुद्धा घासून रॅकला लावली ती मित्रमंडळी.
<laughs> मला घासायचे ते मी आता सांगितलं.
बघा हानते का नाही का तुम्ही सांगा बरं आता.
नव्ह तुम्ही ती बघुल्यातली काढली, ती बाकीची रॅकची घासली.
हा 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 नाही म्हणजे नेहमी घासली का पाहुण्याला, नेहमी राहिले ते असं त्यांना म्हणायचं.
नाही की घासायचे ते तेच ठेवणार आहे मी झाकून तर.
तुम्हाला कांदा आणाय गेलतो वर रानात.
हा बघा म्हणजे कार्यक्रमाची तयारी बी तिकडे बी चालू आहे. कांदा नाही गेलता आपल्याला.
तुम्हाला काय वाटतं भाऊ माझा काही काढायचं काम करत नाही?
हा.
हा बिनकामी आहे हे.
हम्म. तुम्ही इकडे तयार करता, तिकडे अर्धी तयारी चालू.
कांदा आणाय गेलतो आता तुम्ही म्हणलं आता दाढी करायची होती, पण उद्या करीन मग. आता तुम्ही या लगेच म्हणलं तर येईन मग.
बरोबर नाही या दाढी करून या.
नाही, राहू द्या, उद्या करीन.
नाही देवदेवात एखादी आली पोरगी पाहुण्याची तर माझं म्हणणं होतं मंडप बी असतोय देवदेवात, उरकून टाकू आपण.
आता म्हातारा झालो तुम्ही.
ते बघा कसं आहे मंडळी, बघा बरं म्हातारा आहे का आता?
मग काय,
असंच देव वर घेत नसतो.
रोटी सगळं लावायला
<laughs> रूट वाढली, जळून गेली रूट, आता काय राहिले का रोटीचं?
नेताना. नेताना.
हा नेताना म्हणताय काय?
हा.
<laughs> बघा एकदम शेवटच्या वळीवर गेला पाहुणा, काय करायचं बघा. मग ती रोटी सगळं लगीन लावीन पण लगीन करायचं नाही कसं बघा. तुम्हीच म्हणताय सारखं योगेश भाऊला पोरगी बघा पोरगी बघा, ही पाहुणा शेवटच्या स्टेपला चालला, रोटी संग लगीन लावेल म्हणतोय, कसं करायचं सांगा तुम्ही आता. तर मंडळी काय झालं माहिती आहे का, कार्यक्रमाची भरपूर अशी तयारी करायची चालू आहे घरात, दळणं सळणं अमकं तमकं, त्याच्यामुळं काही व्हिडिओ बनवायला.
कांदा आणाय गेलतो मी रानात, कांदा आणलं एक जणाकडून मागून, म्हणलं द्यावं पाहुण्याचा कार्यक्रम आहे.
बरं बरं बरं, धन्यवाद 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 धन्यवाद, खूप खूप.
आणि कांदा आणले ते किती आणले ते ठिक बरं, अर्ध ठिकच कांदा आणले ते.
अगा या बस हा ना, त्यातलं पाठीवर तुम्हालाच लागतेल.
कशाला?
हो.
अगं म्हणजे चिरून कालवना टाकायला.
हा हा, पाठीवर तुम्हालाच
आता
<laughs>
लागतेला म्हणजे म्हणलं आता.
लसणाची पेंडी एक जण देतो म्हणलंय, पण काय त्याला मुहूर्त लागला नाही.
बरं बरं बरं, असं द्या, देतात देतात पाहुणा हातभार लावते बरं का, चांगला आहे पाहुणा तसा. आई राहतो म्हणलाय अर्ध्या तोळ्याची अंगठी, अर्धा तोळा डायरेक्ट घालतो म्हणलाय देवदेवात. बघू तर की आता आपण आहे की सगळी बघाय आहे की आपण, बघा तुम्ही
बर बर. झाली की काय त्याला तर अर्ध्या तोळ्याला काय नाही लागतंय वाटत, 40,000 रुपये कुठं बघायला गेलं तर.
बघा, हाताचा मुळा आहे म्हणून हाताचा,
हो.
कोणाच्या त्यांच्या का तुमच्या?
हा त्यांच्या हाताचा मुळा आहे.
किती बी येत किती बी जात, तुम्हाला 40,000 दिले म्हणून काय झाले अर्ध्या तोळ्याच्या अंगठ्यात?
हायला का दिलदार आहे बरं का माणूस, आहे का नाही दिलदार?
मग
आणि घालणार म्हणजे घालणार, हिडोच काढणार बघा.
हा गा अहो शपथ आता हे आई कसं हलून घेऊ आता. बघा बरं का मंडळी, तुम्ही पुराव्याला हाय, सगळी जण ऐकताय, अर्धा तोळा घालणार आहे म्हणल्या ते मला देणार.
होय होय. घालणार म्हणजे घालणारच.
हा बघा मग चला,
आणि अवश्य कार्यक्रम सगळ्या देखताच घालणार आहे अजून.
मी बी ही सतराच काढत नाही अंगठी घालूस तर,
हा.
काढीतच नाही मी बी.
चला मग मंडळी.
सगळे रक्तच घालणार.
बरं या लवकर या. उरकतोय मी तवर कलर देतोय आतल्या खोलीला.
लाईट सुद्धा गेली.
हा ठेवू का मग?
हॅलो.
हा.
केला का व्हिडिओ बंद?
चालू आहे की.
बंद करा की.
हा बोला की, हे बोल तू पाहुणा मग काय म्हणतोय. हा हा चालेल.
तर चला भेटूयात तशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. आता काय टाईम भेटतो का नाही सांगता येत नाही.
हा, माझं अर्धा तासाचं काम आहे इथे.
तर चला बाय बाय.
तुम्ही उत्तर होतंय माझं.